ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाटणे फाटा परिसरात गोरगरिबांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप. मुरकुटेवाडी, तालुका चंदगड येथील परसराम आत्माराम चव्हाण यांच्या दुसऱ्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. यानुसार पाटणे फाटा परिसरातील डोंबारी व लाड लक्ष्मीकार समाजातील कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. स्मृतिदिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमात तांदूळ, गहू, डाळ, तेल, साखर आदी वस्तूंचा समावेश असलेलं किट गरजूंपर्यंत पोहोचवण्यात आले. या वाटपामुळे लाभार्थी कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला. तर बेळगाव येथील महेश फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनाही त्यांनी एक वेळचे अन्नदान केले. सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या उद्देशाने दरवर्षी स्मृतिदिन सामाजिक कार्याने साजरा करण्याचा संकल्प चव्हाण कुटुंबियांनी केला आहे. चव्हाण यांचे सुपुत्र सुभाष चव्हाण यांनी घेतलेल्या उपक्रमाचे कौतुक करत स्मृतिदिनाला दिलेले हे स्वरूप इतरांसाठीही आदर्श ठरेल असं मत व्यक्त केलं जात आहे. यावेळी मुलगा सुभाष चव्हाण, सरपंच बाळू आपके, सागर सुरतकर, शुभम जाधव, सखाराम जाधव, सचिन मुरकुटे, सानिका जाधव, रसिका जाधव, गजानन गोजगेकर, मारुती पाटील आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.